भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
गेल्या अनेक वर्षापासूनची आमच्या भंडाराकराची मागणी होती की भंडारा शहरातून जे नॅशनल हायवेचं ट्रॉफिक आहे ते आपण बायपास करून बाहेरून जायला हवं. आणि आदरणीय नितीनजींच्या सौजन्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन भंडारा बायपासचं काम चालू झालं 3 वर्षापूर्वी. माझ्या काळामध्ये मी स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि साधारणतः एक वर्षापूर्वी हे कार्यक्रम हा जो बांधकाम आहे पूर्ण होणं अपेक्षित होतं. काही तांत्रिक अडचणीमुळे त्याला उशीर लागला, परंतु आता आपण या दरम्यान आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भंडारा शहराचं ट्रॅफिकची मोठी एक भडी म्हणजे मोठी समस्या कोंडी होते आहे. सोबतच अनेक ऍक्सिडेंट या काळात सुद्धा झाले, पूर्वी पण व्हायचे आणि त्यामुळे तातडीने हा रस्ता चालू व्हावा याचा आग्रह भंडाराकरांचा खूप दिवसापासून माझ्या पाठीमागे होता. तशा मी अनेक वेळा या सगळ्या लोकांना तंबी देत आपण तातडीने एक किमान एक एकेरी वाहतूक चालू करावी या दृष्टीने मी आग्रही या लोकांना धरला होता. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीने किमान एकेरी वाहतूक, रायपूरकडनं नागपूरकडे जाणारी एकेरी वाहतूक, संपूर्ण एकेरी वाहतूक नॅशनल हायवेची ही आपण वळती करायला सुरुवात केली. त्याचा रितसर आज आपण त्यांना काही ट्रक सोडलेत. जरी आता एक केलेलं हे आभासी आपलं एक उद्घाटन होतं. येणारा जेव्हा पूर्ण पूल पूर्ण आमचा पूर्ण बांधून पूर्ण होईल 6 लेनचा, त्यावेळेस आदरणीय नितीनजींच्या हस्ते भव्य दिव्य असं मोठं उद्घाटन या आपण या सोहळा याचा करू. आणि मला वाटतं भंडारेकरांना तात्पुरता दिलासा देण्याकरता आजची आपली ही जी काही मोहीम होती ती आपली सफल झाली असं आपण म्हणूया. आता सर्व लोकांनी किमान रायपूरकडनं नागपूरकडे जाणाऱ्या लोकांनी या एकेरी वाहतुकीचा लाभ घेत साधारणतः भंडाराची होणारी वाहतूक कोंडी आहे ती आपण बंद.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.